आहे. या मंगेशजी जाधव आपण जा आपला सन्मान या ठिकाणी आपण स्वीकारायचा आहे आयोजक कमिटीच्या माध्यमातून. तसेच जा मंगेशजी जाधव यांचा यथोचित मान सन्मान या स्पर्धेच्या वतीने केला जाईल. जय देवबा क्रिकेट संघ कलंबोलीवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केली नाईट रजनी शृंखला आणि या स्पर्धेच्या वतीने यथोचित मान सन्मान गेले पाच दिवस पंचांची कामगिरी चोखपणे बजावणाऱ्या अगदीच आमचे ऑफिशियल अंपायर्स अगदीच मंगेशजी जाधव यांचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी केला गेला. तदनंतर जगदीशजी भोईर यांचा देखील यथोचित मान सन्मान या स्पर्धेच्या वतीने या ठिकाणी केला जाणार आहे आणि तो सन्मान आपण आदरपूर्वक स्वीकार करावा. अगदीच जगदीशजी भोईर यांचा देखील यथोचित मान सन्मान या स्पर्धेच्या वतीने या ठिकाणी केला जाईल. तसेच या स्पर्धेसाठी आपले दुसरे ऑफिशियल अंपायर संजयजी वाघमारे यांचा देखील यथोचित मान सन्मान या स्पर्धेच्या वतीने केला जाणार आहे. मी संजयजी वाघमारे यांना विनंती करेन की आपण देखील आपला सन्मान या ठिकाणी आदरपूर्वक स्वीकार करताय. या ओके, काही हरकत नाही आहे, परंतु या स्पर्धेसाठी आमचे के टी सी लाईव्ह आणि नक्कीच या ठिकाणी के टी सी लाईव्ह यांचा देखील यथोचित मान सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. आपला देखील सन्मान या ठिकाणी आपण स्वीकार करायचा आहे. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील यथोचित मान सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे. तदनंतर या ठिकाणी मंडप डेकोरेशन आणि डी जे ऑपरेटर यांचा देखील यथोचित मान सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. आपला सन्मान या ठिकाणी आपण स्वीकार करायचा आहे. तर मित्रांनो, जर कोणाचे नावं घ्यायचे राहिले असतील आणि कोणाचं यथोचित मान सन्मान करायचा राहिला असेल तर आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करेन आणि आपण जास्त वेळ घेणार नाही आहेत. आपण सरळ जाणार आहोत बक्षीस वितरण समारंभाकडे.
तर आपण जास्त काही वेळ घेणार नाही आहे, जास्त लगेच आपण जातोय बक्षीस वितरण समारंभाकडे, जे देवबा क्रिकेट संघ कलंबोलीवाडी व मित्रमंडळ आयोजित यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले नाईट रजनी शृंखला आणि या स्पर्धेतील बेस्ट बॉलर ठरला आहे शिरडोन टीमचा भालचंद्रा. अगदीच्या स्पर्धेतील बेस्ट गोलंदाज या स्पर्धेतील ठरला आहे भालचंद्रा या अगदीच. आणि बेस्ट गोलंदाजसाठी या ठिकाणी स्पोर्ट्स शूज या ठिकाणी ठेवण्यात आलेत आणि निश्चितच आयोजक कमिटीला विनंती करेन, चला जा नक्कीच या ठिकाणी बेस्ट गोलंदाज या ठिकाणी ठरला. तर या स्पर्धेतील बेस्ट फलंदाज ठरला आहे. अगदी संपूर्ण स्पर्धेमध्ये जबरदस्त कामगिरी केली आहे, ज्याने संपूर्ण स्पर्धेमध्ये तेवीस बॉलमध्ये त्रेपन्न धावांची बहारदार खेळी केली आहे आणि आपल्या टीमसाठी एक विकेट देखील मिळवली आहे. तर या स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन ठरला आहे कोशानी टीमचा रवी. या रवी कोशानी टीमचा फलंदाज रवी ठरला आहे या स्पर्धेतील बेस्ट फलंदाज. बेस्ट फलंदाज या ठिकाणी कूलर अगदीच या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि बेस्ट फलंदाज या ठिकाणी रवी ठरला आहे. कूलर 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 देऊन सन्मानित करायचं आहे रवी या फलंदाजाला.
तर या स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे कोशने टीम. या स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे आणि कोशने टीमला विनंती करेन की आपण अगदी त्या ठिकाणी सर्व खेळाडूंना विनंती करेन की आपण या पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी कोशने टीम आपण या. चला या कोशने टीम, सर्व टीम या प्लेइंग इलेव्हन घेऊन या आपण. आणि पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक चमचमती ट्रॉफी आणि रोख रक्कम देऊन या ठिकाणी कोशने टीमला सन्मानित करायचं. या स्पर्धेतील पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक फटकावलं आहे अर्थात कोशने टीमनं. तर या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक फटकावले शिरडोन टीमनं. या शिरडोन टीम चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक फटकावले शिरडोन टीमनं. शिरडोन संघनायक आपण या रोख रक्कम आणि या स्पर्धेत चमचमती ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी रोख रक्कम देऊन या ठिकाणी देऊन सन्मानित करायचं आहे शिरडोन टीमला. चौथा तर या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक फटकावलंय पोसरी टीमनं. या पोसरी टीम तृतीय क्रमांकाचा तृतीय क्रमांकाचं पारितोषिक फटकावलंय पोसरी टीमनं. विनंती करेन पोसरी टीम, अगदीच आपण या तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं टीम पोसरी. जे गावदेव इलेव्हन पोसरी टीमला देऊन ते सन्मानित करायचं. जे देवबा क्रिकेट संघ कलंबोलीवाडी व मित्रमंडळ आयोजित स्वर्गीय जनाबाई हिलम स्मृतिचषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. अर्थात जे देवबाग या स्पर्धेमधील अगदी जर का आपण पाहिलं तर पोसरी संघ हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. विजय असो अगदीच. तर या स्पर्धेतील तर या स्पर्धेतील उपविजेता ठरलेला संघ अर्थात रनरअप ठरला आहे. अगदीच फायनल मॅचमध्ये थोडीशी निराशा केली अगदीच वाशिवली ठाकूरवाडी टीमनं, परंतु काही हरकत नाही. या वाशिवली ठाकूरवाडी टीम विनंती करेन की आपण आपला द्वितीय क्रमांक पारितोषिक स्वीकारण्यासाठी आपण टॉस बॉक्सवरती जोडलं जायचं. तर अगदीच ज्ञानेश्वरजी हिलामी यांना विनंती करेन आपण व्यासपीठाकडे या. तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे वाशिवली ठाकूरवाडी टीमला रोख रक्कम आणि चमचमती ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. या ज्ञानेश्वरजी हिलम या आपण, चला जा. तर या स्पर्धेतील अतिशय महत्त्वाचं एक पारितोषिक आहे आणि निश्चित त्या पारितोषिकाकडे आपण जातोय. अगदीच या स्पर्धेतील मालिकावीर, या स्पर्धेतील स्पर्धेतील मालिकावीर कोण असेल जरा तुमच्याकडनं समजलं तर बरं होईल, आवाज येऊ द्या. तर अगदी त्या स्पर्धेतील मालिकावीर ठरला आहे पोसरी गावचा सतीश. मालिकावीरचा किताब या ठिकाणी फटकवलाय पोसरी गावचा सतीश या खेळाडूनं. तब्बल एकोणसाठ धावा आणि तीन विकेट ज्याच्या नावावरती आहे तो ठरलाय पोसरी गावचा सतीश.
हा फक्त तीन तीन मॅचच फक्त पकडले आहेत, क्वालिफाय मॅच परत पकडले नाहीत, फक्त तीन तीन मॅचेसपर्यंतच पकडलेले आहेत. त्याच्यामुळे कोणीही नाराज होऊ नये, कारण रेग्युलर जे आहे ते या ठिकाणी काढलं गेलं आहे. आणि या स्पर्धेतील मालिकावीर हा किताब फटकावला आहे खऱ्या अर्थानं पोसरी टीमचा सतीश या खेळाडूंना. आणि मालिकावीर हा किताब देऊन सन्मान्य आयोजक दीपक हिलम यांना विनंती करेन की आपण ते देऊन सन्मानित करायचं. मालिकावीर स्पोर्ट्स सायकलला देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं. आणि अगदीच ज्या क्षणाची खऱ्या अर्थानं आपण आता वाट पाहत होता ते प्रथम पारितोषिक फटकावला अगदीच शिरोली टीमना. शिरोली टीम आपले सर्व प्लेयर या, अगदीच जे कोणी आपले स्पॉन्सर असतील, पॅकर असतील त्यांना देखील आपण घेऊन आपल्या सोबत या. अगदीच ज्ञानेश्वरजी सवर, उत्तमजी सवर आणि उमेशजी भोईर यांचा एक चांगला सपोर्ट या टीमला लाभला आणि त्यांच्या माध्यमातून पॅकरशिप केली गेलेली ही टीम. आणि त्या संपूर्ण टीमला विनंती करेन की या ठिकाणी आपण तर चला या शिरोली टीम या, आपण संपूर्ण शिरोली टीम आपण यायचं. शिरोली टीम या आपण आणि प्रथम क्रमांकाची ट्रॉफी रोख रक्कम देऊन सन्मानित करायचं टीम शिरोली टीमला. चला संपूर्ण आयोजक कमिटी ज्ञानेश्वर हिलम, अगदीच मंगेशजी जाधव, जगदीश भोई, अगदीच दीपक हिलम आणि सर्वच आयोजक कमिटी विजय असो. तर अगदीच या ठिकाणी जय देवबा क्रिकेट संघ कलंबोलीवाडी व मित्रमंडळ आयोजित स्वर्गीय जनाबाई हिलम स्मृतिचषक दोन हजार पंचवीस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली स्पर्धा या ठिकाणी संपन्न संपन्न झाली आणि ही स्पर्धा या ठिकाणी या ठिकाणी संपल्या असं जाहीर करतो. जय.